कोणाची आहे नाही आज, कसलं धंदा नाही झाला. या रे या, 5-10 रुपये द्या कोणतरी, द्या द्या, पोटाला जेवायसाठी असू द्या. या आईला मोठी साहेब लोक येतात वाटतं, दिलं तर बरं होईल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघ जिथं जाईन तिथं भिकारी भेटतातच.
ए भिकाऱ्या, रस्त्यावर भीक मागतोय बे.
वा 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 वा, म्हणजे तुमच्या 10 रुपयासाठी मी काय भीक मागा वापस खोलू का? 10 रुपये बी देणार ना? द्या द्या, द्या हो, द्या मला 10 रुपये.
चल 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 चल, चल.
द्या, द्या, हो, द्या, हो, साहेब साहेब साहेब, द्या द्या, साहेब साहेब, 10 रुपये द्या, हो, द्या, हो, द्या, हो, द्या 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 द्या, हो, द्या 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 द्या. हा, आता कशी पळाली? देणार तर नाही पण नाही ना, लोकाला शहाणपण समजतात, शिकवतात लोकाला शहाणपण, रुपया देणार नाही पण करते आपापल्या ह्याने. तर आता कशी पळाली? हा? चला जायचंय लवकर, हवा बी आहे सगळं हे, निघूया लवकर. आईला जरा केसच लीस काढलं नाही व्यवस्थित. आईला कांगवा बी नाही, कांगवा आहे का? आईला शेट कांगवा द्या हो. शेट कांगवा द्या की थोडा भांग पाडतो. ओ शेट कांगवा आहे का?
अयो, मला नव्हतं माहिती, सॉरी सॉरी. अयो.
सॉरी.
आईला टकल्यालाच कांगवा मागतोय, मारच खाल्ला असता.
सॉरी. आईला वाचलो बाबा, टकले त्यालाच कांगवा मागतो. वर बघितलं. आईला सका.
हो, तुम्हाला झाडावर चढता येतं का हो?
नाही.
तुमच्यापेक्षा माकड बरं की मग.
आता बायकोला आहे ना
झाडावर चढून दाखवणारच, प्रयत्न करणार आणि झाडावर चढून दाखवणारच. मला म्हणते काय माकड बरं? मला म्हणते काय माकड बरं? मला म्हणते काय माकड बरं? मला म्हणते काय माकड बरं?
आता बायकोला दाखवतो. ए बघ, तू म्हणली ना झाडावर चढता येत नाही म्हणून, बघ चढलो का नाही झाडावर? चढलो का नाही?
मग माकडाच्यातून तुमच्यात काय फरक राहिला?
अंड्याचा फोन आला, अंड्याचा. ए काय अंड्या, बरं चाललंय का? बरं चाललंय, छान चाललंय, छान चाललंय. अरे तुझं श्रावण महिना आहे, मजा आहे मजा. अंड्याची मजा, कोंबडीची मजा, बोकडाची मजा, बकऱ्याची मजा, सगळ्यांची मजा, छान छान मजा आहे बाबा. अरे 20 सेकंद टाइम आहे, मला तर लागली संडास. नाही संडासवर येऊ का आधी? आलो संडासवर जाऊन येऊ का?
गजब बेइज्जती है।
आईला लय वेळ झाला फिरते, कोण द्याय नाही. बसले वाटतं कोणतरी देते का बघत. दे रे दादा, तू तरी पावर. ए दादा, ए साहेब, साहेब बसल्या तर चहा पुरतं तरी द्या. साहेब येऊ का साहेब?
काय रे, ये ये ये.
साहेब
काय पाहिजे?
चहा प्यायला 20 रुपये द्या साहेब.
20 रुपये?
चहा प्यायला द्या.
अरे आता 10 लाईन 20 रुपये कशाला तुला?
साहेब माझ्या गर्लफ्रेंडला पण चहा पाजायचा आहे.
हा, भिकाऱ्यांना बी गर्लफ्रेंड आहे व्हय?
हा नाही, गर्लफ्रेंडने भिकारी केलंय साहेब, काय करायचं?
मग
द्यावं 20 रुपये द्या, द्यावं साहेब.
जा बाबा, तुझ्याकडे अशी बरीच आहेत, जा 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 जा, तुझ्याकडे बरीच आहेत.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
जा.
बाईला चहा पाजतो मी 10 रुपयाचा, मी पितो 10 रुपयाचा. सुखात राहा. कुणाला गर्लफ्रेंड बिलफ्रेंड नका करू साहेब, नका करू गर्लफ्रेंड. आपलं एकटं सुखात बरं आहे व, एकटं राहावं राहा. येतो, धन्यवाद. परत आल्यावर लक्ष ठेवा साहेब. साहेब आता तिला 10चा पाजतो, मी 10चा पितो साहेब.
किती छान वातावरण आहे ना.
हा ना, मनाला खूप प्रसन्न वाटते अगं इथं. अगं ऐक की, तो माणूस बघ की किती वेळ झाला एकटा बसलाय. चल आपण जायचं का त्याच्याकडं?
अगं तो होय, मी मगाशीच गेलते त्याच्याकडे, तो खूप हसरा माणूस आहे.
हा. अगं बाई चांगले की मग, मी पण येते त्याच्याकडे हसून. का हो, बराच वेळ झालं बघितलं, बघते तुम्हाला मी, एकटाच बसलाय तुम्ही.
<laughs> मी एकटंच बसलोय.
मग फिरायचं ना जरा गार्डन मध्ये.
<laughs> चला आपण फिरूया.
चला चला.
<laughs> बरं झालं तुम्ही आला. <laughs> हो का, इथं बसायला जागा आहे. <laughs> हो का, इथं पण बसायला जागा आहे. <laughs> हो का, इथनं पाणी बी जात. <laughs> हो का, मी एवढ्या कडेला उभं बी राहिलोय. <laughs> हो का, वर चालाय बी आहे. हो का, इथं ब्रिज आहे. हो का, या ब्रिज वर माणसं बी जातात. हो का, या ब्रिज खालनं पाणी बी जात. हो का, इथं मोठी मोठी झाडं बी येत. या झाडावर पक्षी बी बसतात. या झाडावर अनेक अनेक प्रकारचे पक्षी येतात. चिमणी बी येते, कावळा बी येते. या झाडावर कधी कधी माकड बी येतो. या झाडाला हिरवा हिरवा पाला आहे. या झाडाची लाकडं वळली ना खाली बी पडतात. असं सगळं या झाडावरती मुंगळे बी असतात. आणि सांगतो तुम्हाला, ती गेली गेली. मी बी जातो, मी बी जातो. अरे उठा उठा, दिवाळी आली. अरे उठा उठा, दिवाळी आली. अरे उठा उठा, दिवाळी आली.
मग काय झालं?
अरे उठा उठा, दिवाळी आली. गावात जुना आयटम यायची वेळ झाली.
अरे मला झाला असेल. नाही नाही, फुसका असेल. चल बरं बघू.
हॅपी दिवाळी.